प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मानवत तालुक्यातील सरहद करंजी, खरबा रुडी, आंबेगाव, देवलगाव अवचार या रस्त्याच्या सुधारणा कामाचा भूमिपूजन सोहळा आज बुधवार 9 एप्रिल रोजी पार पडला. हे काम 327.24 लक्ष रुपयाचे असून हा रस्ता दुरुस्त झाल्यानंतर या भागातील नागरिकांसाठी दळणवळण अधिक सुरक्षित आणि सुलभ होणार आहे. या विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर फौजिया खान, उद्घाटक म्हणून खासदार संजय जाधव यांची उपस्थिती होती. हा रस्ता फक्त दळणवळणासाठी नाही, तर हे गावांच्या प्रगतीचा मार्ग ठरणार असल्याचे याप्रसंगी बोलताना खासदार फौजिया खान यांनी सांगितले.
शुभेच्छा देते की आपला खासदार साहेबांनी एक मोठा प्रश्न मिटवला इथे. त्यांचे आभार आहे. त्यांनी शेतकरी बांधवांना जे त्रास होता ते त्यांना जाणवलं. आपल्या गावकरी जे आहे त्यांनी पाठपुरावा केला आणि आज आपला मोठा प्रश्न मिटत आहे. ही खूप प्रशंसाची गोष्ट आहे. तर मी जास्त इथे काही बोलणार नाही आहे, फक्त शुभेच्छा देण्यासाठी उभी आहे. आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. या रस्त्याच्या माध्यमातून आपले सर्व प्रश्न जे आहे ते मार्गी लावो आणि बाकी तुम्ही माझ्याकडे जे काही प्रश्न घेऊन येतात त्याच्यावर सुद्धा मी नक्की विचार करेन, एवढं सांगते आणि धन्यवाद.